नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव बघा, कमीत कमी दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सरासरी कापूस भाव आठ हजार रुपये क्विंटलचा मिळालेला आहे. आणि फरदड कापूस कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटलच्या दराने फरदड गेलेली आहे. बघा तसे पुढील पावती आपल्यापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे कमीत कमी दर फरदडला बघा पाच हजार सहाशे आणि जास्तीत जास्त सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटल आणि सरासरी सात हजार नऊशे तीस रुपये.